राज्यातील प्राचीन मंदिरांना मिळणार नवं वैभव, मंदिरांचा होणार कायापालट, महायुती सरकारचा वेगवान निर्णय. जुन्या जीर्ण मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यासाठी राज्यातल्या तीन मंदिरांना 71 कोटी रुपयाचा निधी. 500हून अधिक वर्षापासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारनं घेतला आहे. त्यानुसार राज्यातील 9 पैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी MSRDCनं 71 कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसंच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामांचा समावेश आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी MSRDCकडं सोपवली आहे. म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृती महत्त्व मिळू लागले आहे. हिंदू संस्कृती जपणारं महायुती सरकार.